श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंहराजे भोसले जावली केसरी बैलगाडा शर्यत दिनांक तेरा एप्रिल रोजी कोल्हेवाडी, तालुका जावली या ठिकाणी श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंहराजे भोसले मित्रमंडळी, जावली तालुक्यातील सर्व बैलगाडा शौकीन चालक मालक आणि महाराजांवर प्रेम करणाऱ्या सगळ्याच मंडळींच्या वतीनं कोल्हेवाडी या ठिकाणी तेरा तारखेला भव्य अशा बैलगाडी शर्यतीचं नियोजन अतिशय सुंदरपणे या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. ज्या पद्धतीनं महाराजसाहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं देगाव आणि वेचले या ठिकाणी अतिशय उत्तमपणे बैलगाड्या शर्यती झाल्या आणि त्याच धर्तीवर अतिशय चांगल्या नियोजनातून चांगल्या स्पर्धा आयोजित करण्याचं या ठिकाणी नियोजित केलेलं आहे. तरी महाराष्ट्रातल्या सर्वच तमाम सर्व बैलगाडी चालक मालक आणि सर्व प्रेमी यांना सगळ्यांना माझी विनंती आहे की या कोल्हेवाडीमध्ये होणाऱ्या श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंहराजे भोसले जावली केसरी भव्य बैलगाडा शर्यतीमध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं. या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आहे एक लाख पंचवीस हजार रुपये आणि सात फुटी ढाल. दोन नंबरचं बक्षीस आहे एक लाख रुपये आणि पाच फुटी ढाल. तीन नंबरचं पारितोषिक आहे पंच्याहत्तर हजार आणि पाच फुटी ढाल. चार नंबरचं पारितोषिक आहे एकावन्न हजार रुपये आणि मला वाटतं तीन फुटी ढाल. पाच नंबरचं पारितोषिक आहे पंचवीस हजार आणि तीन फुटी ढाल आणि सहा नंबरचं पारितोषिक आहे अकरा हजार आणि दोन फुटी ढाल. अशा पद्धतीनं खूप चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी या बैलगाड्या शर्यतीचं नियोजन करण्यात आलेलं आहे. या स्पर्धेमध्ये गटामध्ये, सेमीफायनलमध्ये आणि फायनल फायनलमध्ये ज्या म्हणजे काही फाय होणार आहे त्याच्यामध्ये चिठ्ठीद्वारे लॉट पद्धतीनं चिठ्ठ्या काढून या सगळ्यांच्या समक्ष लॉट काढून या गाड्या पळवल्या जाणार आहे. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं चीटिंग किंवा पार्सलिटी केली जाणार नाही. शंभर टक्के पारदर्शकपणे उत्तम चांगल्या प्रकारचं नियोजन या स्पर्धेच्या माध्यमातून करण्यात आलेले आहे. आयोजन कमिटीमध्ये असणाऱ्या आमच्या सगळ्याच गाडीचे जे काही चालक मालक आहेत त्यांना कुठल्याही प्रकारचं त्याच्यामध्ये सहकार्य किंवा त्यांची गाडी कोणाची आधीमध्ये सोडली जाणार नाही. तरी या स्पर्धेच्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रातले सगळे बैलगाडा शौकीन चालक मालकांना, सर्व प्रेक्षकांना माझी विनंती आहे की या स्पर्धेमध्ये आपण सगळ्यांनी सहभागी होऊन श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले मित्रमंडळीच्या माध्यमातून आमच्या जावली तालुक्यातल्या सगळ्याच बैलगाडा शर्यतीचे सगळे शौकीन चालक मालक यांच्या वतीनं आपण सगळ्या जणांनी या कार्यक्रमाला सहकार्य करून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी असं आवाहन आमच्या सगळ्या आयोजन कमिटीच्या वतीनं मी करतो.
आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसले javali केसरी बैलगाडा शर्यत तेरा तारखेला या जावली तालुक्यात संपन्न होत असताना कोलेवाडा या ठिकाणी होत आहे. या स्पर्धेचं वैशिष्ट्य म्हणजे अतिशय भव्य दिव्य महाराष्ट्रातून सगळ्यात मोठी बक्षिसाची रक्कम असणारी ही ब बैलगाडा शर्यत या ठिकाणी संपन्न होत आहे. या स्पर्धेचं आयोजन शिवेंद्रसिंह राजे भोसले मित्रसमूह व आमचे जावली तालुक्याचे नेते सन्माननीय ज्ञानदेवजी राजनेसाहेब, संचालक सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक व या तालुक्यातील तमाम बैलगाडा चालक मालक हौशी संघटना यांच्या वतीनं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेले आहे. या ठिकाणी आपणाला येणाऱ्या चा बा चालक ब बैलगाडा मालक यांना इथं प्रशस्त parking, four wheeler parking separate देण्यात आलेले, टू व्हीलर पार्किंग सेपरेट देण्यात आलेले, अतिशय पाण्याची उत्तम व्यवस्था, सावलीची व्यवस्था आणि येण्याजाण्यासाठी प्रशस्त रोड ह्या सर्व बाजू शासनाचे नियम व अटी पाळून या ठिकाणी सर्व आयोजन करण्यात आलेले आहे. या बैलगाडा शर्यतीला आपण निश्चितपणे बहुसंख्य बहुसंख्येनं उपस्थित राहाल अशी मी आपणाला विनंती करतो. ह्या स्पर्धेच्या ठिकाणी नऊशे फुटाची ट्रॅक आणि फाटी ठेवण्यात आलेली आहे. तरी आपणा सर्व बैलगाडी चालक मालक यांना सगळ्यांना विनंती आहे की आपण स्पर्धेच्या ठिकाणी सकाळी नऊ वाजता उपस्थित राहावे. सकाळी बरोबर शार्प दहाला ही स्पर्धा चालू करण्यात येईल आणि पाचला पूर्णपणे ही स स्पर्धा संपवण्यात येणार आहे. तर सगळ्यांनी वेळेचं बंधन पाळून आपण या ठिकाणी उपस्थित राहावं ही नम्र विनंती.
तेरा तारखेला होणाऱ्या मैदानाचं वैशिष्ट्य म्हणजे आम्ही जरी सर्व मंडळी आयोजक असलो तरीसुद्धा ज्या भरणीमध्ये चिठ्ठ्या निघतील गट सेमीफायनल त्याप्रमाणेच प्रत्येकाच्या गाड्या पळाल्या जातील. कुणीही त्याच्याबद्दल कुणीही कुणाच्या मनात शंका आणायची नाही, हे मला सर्वात महत्त्वाचं सांगायचं आहे. आम्ही जरी आयोजक असले तरी सगळ्या नियमाप्रमाणे सगळ्यांच्या गाड्या पळाल्या जातील आणि कुणीही दुसऱ्याच्या नावावर पाहुण्या रावळ्याच्या नावावर कुणीही गाडी नोंदवायची नाही, ज्याच्या त्याच्या नावावर गाडी नोंदवावी आणि ह्या मैदानाला चांगली रूपरेषा आणावी असं मी विनंती करतो.
नमस्कार. महाराष्ट्राची परंपरा म्हणून ज्या खेळाकडं पाहिलं जातं ती बैलगाडा शर्यत आणि दुसरी म्हणजे कुस्ती. येत्या तेरा तारखेला सातारा जावली विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार सन्माननीय शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त जावली केसरी सन दोन हजार बावीस एक आगळी आणि वेगळी आणि पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठं बक्षीस असणारी बैलगाडा शर्यत या ठिकाणी संपन्न होते. कोलेवाडी, तालुका जावली, जिल्हा सातारा या ठिकाणी हे मैदान संपन्न होणार आहे. आणि आज या मैदानाला भेट देण्याचा योग आला. मैदानाला भेट देत असताना आजच्या मैदानाचे संयोजक ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हे मैदान संपन्न होणार आहे ते आमचे सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक सन्माननीय ज्ञानदेवजी रांजणे साहेब यांचे मार्गदर्शनाखाली, त्याचबरोबर या सातारा जावली विधानसभा मतदारसंघामध्ये बाबाराजांच्या विचाराला धरून जे कार्यकर्ते या ठिकाणी काम करतायत त्यांच्या माध्यमातून हे मैदान संपन्न होत आहे. या मैदानाचा आढावा असा मिळाला की मैदान हे संपूर्णपणे पारदर्शक पद्धतीनं पार पडणार आहे. ज्या पद्धतीनं वेचले शेंद्रे गटामध्ये मैदान संपन्न झालं, ॲडव्होकेट विक्रम पापा पवार असतील, विजय पोतेकर असतील, त्याचबरोबर देगावमध्ये सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या संचालिका ज्या महिलेनं या ठिकाणी महाराष्ट्रात पहिल्यांदा मैदान आयोजित केलं त्या सौभाग्यवती कांचनताई साळुंके असतील, त्यांनी ज्या धर्तीवर मैदान घेतलं त्याच धर्तीवर या ठिकाणी या कोलेवाडी, तालुका जावली, जिल्हा सातारा येथे हे मैदान संपन्न होणार आहे. मैदानाची बक्षीस योजना तुम्हाला मिळाली आहे. बक्षीस रोख रक्कम स्वरूपात मिळणार आहे. कुठल्याही रकमेला कोणत्याही प्रकारचा जी एस टी लागणार नाही, कोणतीही कपात केली जाणार नाही. आणि मैदानाचं एक वैशिष्ट्य असं आढळलं की या ठिकाणी जे संयोजक आहेत आपल्या बैलगाडी क्षेत्रातीलच काही संयोजक आहेत, कारण नियोजन करणारे मार्गदर्शक जे असतील त्यांना या क्षेत्रातलं काही माहीत नाही, परंतु ज्यांनी नियोजन केलं आहे त्यांनी पूर्णपणे या मैदानाची अशी माहिती दिली की गट, सेमी आणि फायनल तिन्ही लॉट या ठिकाणी ड्रॉ पद्धतीने होणार आहे. नशिबाच्या नशिबाचा खेळ होणार आहे. नशिबानं जो कुठं येईल तिथं तो पाहणार आहे. म्हणजे या भागातसुद्धा गाड्या आहेत, आणेवाडी असेल, जावली असेल, तुमची खर्शी असेल, बैलगाडी क्षेत्रात तुम्ही पाहताय इथं नामांकित बैलं होऊन गेली, नामांकित बैलगाडी मालक पण आपल्याजवळ आहेत, डॉक्टर सुजित शिवणकर आहेत, जगूभाऊ आहेत आणि असंख्य माणसं आहेत. परंतु त्यांचा पूर्णपणे मानस असा आहे की मैदान हे पूर्णपणे पारदर्शक घ्यायचं. आणि एक लक्षात घ्या, मैदान बाबाराजांच्या वाढदिवसाचं निमित्त आहे.
आयोजक सन्माननीय ज्ञानदेवजी रांजणे साहेब आहेत, यांच्या मार्गदर्शनाखाली हे जे मैदान संपन्न होणार आहे शंभर टक्के या ठिकाणी पारदर्शक मैदान संपन्न होणार. या मैदानाला नियमावली या पद्धतीने राहणार आहे. सर्वोच्च न्यायालयानं जी नियमावली आपल्याला सादर केलेली आहे त्या पद्धतीने हे मैदान संपन्न होणार आहे. गाडी मालकानं बरोबर आठ वाजता या ठिकाणी यायचं आहे. येत असताना आपल्या बैलाचं फिटनेस सर्टिफिकेट घेऊन यायचं आहे. अठ्ठेचाळीस तासातलं काढलेलं फिटनेस सर्टिफिकेट असावं. जर एखाद्या बैलगाडी मालकाला जर ते मिळालं नाही तर या ठिकाणी पशुवैद्यकीय अधिकारी असणार आहेत, त्यांचे संपर्क करून तुम्ही ते फिटनेस सर्टिफिकेट घ्यायचे. त्यावेळेला तुम्हाला टोकन दिलं जाणार आहे आणि टोकन दिल्यानंतर गट सेमी फायनल तीन लॉट ड्रॉ पद्धतीने होणार. कुठलाही जवळचा, कुठलाही पाहुणा, कुठलाही रावळा, कुणाचाही या ठिकाणी विचार होणार नाही. खेळ हा खेळ होणार आहे. आणि लक्षात घ्या, सहा वाजेपर्यंत या मैदानाचा फायनल त्यांनी जरी सांगितलं असला तर साडेपाच वाजताच, कारण सहा वाजता या वेळेला पूर्णपणे अंधार होतोय. साडेपाच वाजता या ठिकाणी फायनल संपन्न होईल. गाडी मालक लक्षात घ्या, आठ वाजता तुम्ही या, नऊ ते साडेनऊ वाजता या मैदानाचा गट क्रमांक एक पळायला जाईल. नोंद बरोबर अकरा वाजता बंद होणार आहे. ऑनलाईन पद्धतीनं नोंद जरी मिळाली असेल तुम्हाला, परंतु जर तुम्ही अकरा वाजेपर्यंत आले नाही तर ती ऑनलाईन नोंद तुमची रद्द केली जाईल. तुमचं काय डिपॉझिट असेल तर रिटर्न केलं जाईल. याचा अर्थ असा नाही की ऑनलाईन नोंद केली आपण बारा वाजता गेलं तरी चालेल, तसं काय होणार नाही. आणि एक लक्षात घ्या की बाबांनो, बैलगाडी शर्यत जी होती आहे की जे नियमावली दिलेली आहे त्या नियमावलीला तुम्ही बांधील आहात असं समजून, म्हणजे काय, नियमावली पंचांचा निर्णय अंतिम असणार आहे. ऐन वेळेला जर काही बदल झाला, बदल होणारच नाही. गट सेमी आणि फायनल तिन्ही लॉट चिट्ट्यावर आहे, ते काळ्या दगडावली पांढरी रेषा आहे आणि संयोजकांनी ते मगाशीच डिक्लेअर केलेलं आहे. त्याचबरोबर यांच्या नियोजनातून असं आलेलं आहे की सहा ट्रॅक आहेत एकूण. सहा ट्रॅकमध्ये नऊशे फुटाचं अंतर आहे. प्रत्येक ट्रॅकला नऊशे फुटाचं अंतर भरतं आहे. गाड्या सोडत असताना खाली एक बॉक्स ठेवणार आहेत. त्या बॉक्सच्या पुढं जर गाडी पुढं आली तर पाठीमागं काळा निशाण दाखवलं जाणार आहे आणि ज्या गाडीच्या पाठीमागं काळा निशाण असेल ती गाडी या ठिकाणी निकालास पात्र राहणार नाही. ही गाडी मालकांनी नोंद घ्यायची आहे. त्याचबरोबर फिटनेस सर्टिफिकेटचा तुम्हाला विषय क्लिअर झाला. आणि येत असताना पार्किंगची जे त्यांनी सोय केलेली आहे त्याची सर्वांनी अंमलबजावणी करायची आहे, कारण येत असताना वर एकच रोड आहे. जर समजा अडचण आली तर पार्किंगला थोडी अडचण येऊ शकते किंवा रहदारी होऊ शकते. बहुसंख्य बैलगाडी मालक लक्षात घ्या की जे परंपरा आहे, जे वारसानं आपल्याला मिळालेलं आहे, कारण आपल्या बैलगाडी क्षेत्रामध्ये परंपरा म्हणून बैलगाडी क्षेत्राकडं पाहिलं जातं आणि तो हा जो खेळ आहे तो वारसानं पण आपल्याला आलेला आहे. काही ठिकाणी वारसा असा चालवला गेला, पिढ्यानुपिढ्या त्या गाडी त्या घरामध्ये बैलगाडी शर्यतीचा वारसा जोपासला गेलेला आहे. तर सर्व महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी शौकीनांना मी एक विनंती करतो की आपण या ठिकाणी बहुसंख्येनं उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. पूर्णपणे या ठिकाणी बैलगाडी मालकाचा विचार होईल आणि ज्या पद्धतीने हे बोललेले आहेत त्या पद्धतीनेच मैदान संपन्न करायचा पूर्णपणे मानस आहे आणि त्या पद्धतीनेच मैदान संपन्न होणार. यासाठी मी तुम्हा सर्वांना बैलगाडी मालकांना विनंती करतो की आपण बहुसंख्येनं सकाळी नऊ वाजता या ठिकाणी उपस्थित राहावं.